लग्न
जमले तर याच्या थांबले का शिरवीट निघलं, अंघोळ निघलं, तवाच बरं माहीत काढीन सगळा. हे बघ.
रक्षाबंधनला कमी पैसे दिलते का? चांगली बोलतो ताई रागा रागान.
त्याने मला त्याच्यासाठी आणलं होतं, चोर पका.
तुला रातचे रातीन गोरा करणार वाटतं.
जन्मला जन्मला
होत नाही इकडे बघा, कलरच चेंज केलेला आहे.
तुम्ही उठा आणि तुम्ही असं साईडून व्हा डायरेक्ट.
किती वर्ष झाली जावला या बोलतोस तू? किती राजा?
आमच्या मांडवाला मला कापरा बी नव्हती.
कापरा बी नव्हती ग.
नाही. धरतरे पोटी दर्या जन्मला धरतरे पोटी.
मी असं उठलो तुम्ही चालेल, तुम्ही इकडून निघा, अर्धे अर्धे इकडून निघा नका कॅमेरा जाऊन नका बघू इकडेच, म्हणजे असं घरात जाऊन असं वरून या वापस घरामध्ये.
आणि डायरेक्ट नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी कसे आहात? मजेत ना? खूप मजा आली कालच्या व्लॉगमध्ये. तुम्ही जर बघितलेलं असेल, बघितलेलं असेल तर जाऊन बघा, लिंक दिलेली आहे. आणि त्याच्या पहिले नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत असे असे गंमतशीर आणि मजेदार व्हिडिओ तुमच्यापर्यंत बघायला भेटतील. आज आहे चेतन बुवा भाई, आपला चेतनची हळद आहे. आणि तुम्ही माझ्या इंस्टाग्राम आयडीला जर फॉलो करत असाल तर तुम्हाला हल्दी लग्न वगैरे जे सर्व तुम्हाला रील्स बघायला भेटले असेल, कारण की व्लॉग थोडा लेटच पोस्ट होतील, वेळ नाही रील्सवर एडिटिंग करायला. तर आपण हल्दीला चाललोय आणि त्याच्यानंतर सुरुवातीपासून काय काय घडणार आहे, काय काय गोष्टी होणार आहे ते सर्व आपण बघणार आहोत. तयार झालोय तर जाऊया आपण पहिला चेतनच्या घरी, तिकडं काय चाललंय ते बघूया. आणि मग तिकडून वाटतं दुपारी काहीतरी हळद घेऊन जायची आहे, ते पण रील्स वगैरे शूट करायचे आहे. मग थोडासा आराम करूया, झोपू वगैरे. मग आराम केल्यानंतर परत आपण जाऊया हळद घेऊन मांगरुल गावामध्ये आणि तिकडे काय असेल ते पण सर्व बघूया. तर चला.
तुम्ही उठा आणि तुम्ही असं साईडून व्हा डायरेक्ट.
नखरं चाललं नवरदेवाचं, रील्स बनवायचं. हे बघा काय चाललंय आता, बघा इकडं. ए त्यांना समजवा जरा परत. ए चेतन, चेतन परत सांग त्यांना काही विषय आहे.
चांगली निघली. हे बघ, मी असं उठलो तुम्ही चालेल, तुम्ही इकडून निघा, अर्धे अर्धे इकडून निघा नका कॅमेरा जाऊन नका बघू इकडेच, म्हणजे असं घरात जाऊन असं वरून या वापस घरामध्ये.
आणि डायरेक्ट रील रील रीलचे नखरे चालू ते सर्व रीलचे नखरे चालू.
इकडून जाऊ ना.
हे ब तुला किती वर्ष झाली जावला या बोलतोस तू?
या 27 वर्ष
किती वर्ष?
27 वर्ष.
27 वर्ष. कुठल्या गावांची तू?
हा म्हणजे खाटीची.
कुठल्या गावातली? खाड्डीची का? बरोबर.
हा म्हात्रे म्हात्रे.
आता मला सांग, हे यांचं आता हे नखरं चालले, ते पहिलं होतं कसं नखरं?
नव्हते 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 नाही.
पहिला नव्हतं ना हे असं व्हिडिओ व्हिडिओ करायचा.
आमच्या मांडवाला मला कापरा बी नव्हती.
कापरा बी नव्हती का?
नाही, मांडवा काही मासुट टाकायचं.
मग आता यांना काय सांगा, सांग तू हे नवीन पिढीला, हे बघ, हे नखरे बघ.
पिढीला कसं सांगणार नाही आता कलीचा वारा पैशाचा भरले पाऊस कुठं बिन उदलाचा.
बरोबर बरोबर.
हा.
नाही, तुम्ही सांगायला पाहिजे, धावलारीन बाय आहेस तू.
आम्ही अडीच रुपयान बिनपोटी कामा केले लोकांची शाता वाकाजीत माराचा. हा.
मग आता जाऊ दे बघ, तुम्ही आवाज दिला तरी तिकडे व्हिडिओ बनवायचे मागे आहेत.
अक्का अक्का ती शातावर जायचा, चचा पाणी दिला तर दिला कोणी जावान पिना अडीच रुपये बोंबील घातलेत ना तर तू जाम जावान भारी श्रीमंत घरचा असा होता.
काय बोलशील त्यांना? बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. आई, तुझं नाव काय?
माझं नाव पद्मा.
पद्मा. चला, खाडीवरून आहे. कोणाला लग्नाला बोलवायचं, लग्न कार्याला, तर आई मस्तपैकी नाही का. आणि मस्त रील जाऊन बघा, आईची मस्त रील काढले आम्ही. आणि या साईडला बघा, इकडं चालू आहे रील सर्व.
या सगळे फॉलो करा, फॉलो करा सगळे.
बस.
या या घराची
विजयी भाऊ बोलतोय.
तोरणात नात्या खाली
थांब, भांडी घासा लागणार आहे, थांब. लव्ह मॅरेज वाले ना.
नकाला वारा ग बालग नोरा ग दांडी डोली पाटेवा
घेतले आता शिरीट काढायला. या साईडला इथे सर्व मंडळी बसलेली आपली. आणि चेतन एवढा उत्साहित आहे ना भाई, डेंजर. त्यांनी मस्त तुम्हाला जमव, त्यांनी कुठेतरी ना एक छोटासा मेहंदी का टॅटू काहीतरी काढलेला आहे या साईडला.
दांडी डोली पाटेवा
या साईडला पाहू शकता तुम्ही.
मसाचे माईला दांडी डोली पाटेवा करे मर्या आई ग माईला दांडी डोली पाटेवा शंकर देवाचे माईला दांडी डोली पाटेवा दांडी डोली पाटेवा उमर मेऱ्याचे माई वर दांडी डोली पाटेवा इजे वरम्याचे माईला दांडी डोली पाटेवा.
चला, आता फोटोशूट पण चालू झालेला आहे. इथे सर्व मंडळी बसलेले आहेत आता जेवणाची इकडं. जस्ट आता विक्रम आपला मुंब्रा कॉलनीमधलाच आहे, म्हणजे आपले दिव्यामधले जे फोटोग्राफर. आणि चेतनचे 3 दिवसाचे फोटोग्राफी सर्व विक्रमच करणार आहे. आपली धवलारीन बाय आणि इथं आम्ही नावा सांगायला आहे बघा या साईडला. करायला.
धरतरे पोटी दर्या जन्मला, धरतरे पोटी दर्या जन्मला, दर्याच्या पोटी कुपी जन्मले, कोपीच्या पोटी वालू जन्मले, वालू.
हाँ, दे जाओ फोन दे. मैं क्या बोल रहा, कंपनी में बात किया, मुंब्रा में है अभी टेम्पो. हाँ, तो आप अभी आपका दीवा में है क्या और कोई शूटिंग करने का?
इकडे इकडे.
हाँ, रुको, जाओ मत तुम. कल क्या पता है कि अगर शूटिंग आज नहीं हुआ ना तो कल हमारे सुबह से घर में फंक्शन है.
बस सगळं समोर.
एक काम करो, आपका नंबर दो जरा मेरे को, प्रोव्हाइड करो वो मेरे को. इथे बघा काय चाललंय गडबडी ही चालले. इथं ओटणा लावतात. तुला रातची रातीन गोरा करणार वाटतं.
जन्मला निताय कोसे, माणिक जन्मला परनाने कोसे, माणिक जन्मला ध्रुपते कोसे, माणिक जन्मला कविता कोसे, माणिक जन्मला सीमाय कोसे, माणिक जन्मला सपनाय कोसे, माणिक जन्मला शेताय कोसे.
मग चला, इकडे ओटणा लावायला घेतलेला आहे बघा या साईडला आणि चांगला तोलले इथं ओटणा. इकडे बघा, कलरच चेंज केलेला आहे या साईडला पूर्ण. भाई चेतनचा कलर चेतन झाले गोरा. इकडे बघा. अरे बिचाराला हाल केले ये. ओय, तुला एका रात्री माझ्या गोरा
ती गोरा वा.
मा मा नुसती जोर घेतली इथं बघ. ए काटा आणू का तुला काटा?
काट्याची गरज नाही आता नंतर.
आहा. चला, ही आपली परंपरा असते सर्व. आणि उत्साह बघा माहित आई लोकांचा किती आहे. बाईला नुसता जोर त्या चेहरा बघा, तुम्हाला चेहरा मी झूम करून दाखवतो. चेतन आय उत्साह.
दारुड्यांच्या अजिबात कमी नाही होणार.
सफेद भूत बनवा, भूत भूत. आखा आखा वाईट बनवा, वाईट. घसा घसा.
लावा लावा.
आयला ताईला चांगला. खरे रक्षाबंधनला कमी पैसे दिलते का? चांगली तोलते ताई रागा रागान.
आता नेक्स्ट टाइम.
त्याने मला त्याच्यासाठी आणले, बोलतो चोर पका.
हा, लग्न जमले तेव्हा म्हणजे याच्यासाठी थांबले मी का याच्याशी शिरमीट निघाल तेव्हाच आलो तुम्ही.
काय काय चेतन, चेतन काय लग्न
जमले तेव्हा याच्यासाठी थांबले का शिरमीट निघलं, आंघोळ निघलं तेव्हाच बरं माहीत काढून सांगला या बघ.
याची नुसती घाई उष्टी हलत नाही याला बी तिकडं बायकोची इथं. एक काम कर, तू देऊन ये जा हलत. आवरी घाई झाले तुला मग. अरे याला आवरी घाई झाले. ये ये ये, बिना म्युझिकचा नाचा. या या. यांना म्युझिक लावली नाही गाई. इकडे बघा, रील साठी आहे पण यांना वाटत. या या इकडे या. असंच नाचत जातात गाडी परत या. चला बस बस, संपला संपला पैसा संपला तुमचा. वहिनी बघा याला कवरी घाई झाली तुमच्या घरा यायची. अरे बायकोला होती तुझ्या घरा.
चला मंडळी, आम्ही निघालो आहे शिर्डीला, नाही निघालोय खरं म्हणजे मांगरुल गावात. आपण जसं तुम्ही व्लॉग मध्ये बघितला की आपण चाललोय हळद घेऊन आणि आमची ग्रीशूबाई इथं आहे, केतन पण आहे. केतन झालाय रेडी आणि ग्रीशूबाई आत्या वगैरे ताई वगैरे येत आहेत. बघा आमची ग्रीशू कशी तयारी करते. काय कशा आत्या झाले तयारी वगैरे मस्त. ही तयारी बघून ठेवा आणि तुम्हाला रात्री पण तयारी वेगळी बघायला भेटेल आणि जेव्हा यांची तयारी उतरल तेव्हा पण मी तुम्हाला दाखवतो की काय हा हा एवढी मेहनत का लागते.
टाइम का लागतो?
ते पण आहे. ग्रीशू हाय कर.
हाय का क्रिशू?
हाय, ग्रीशू, ग्रीशू काही भाव भाव खाता माझ्या ब्लॉग मध्ये. इथं दुनिया मला सांगतात की दादा आम्हाला ब्लॉग मध्ये घेत नाही आणि ग्रीशू आमची काही भाव खाते ती. ग्रीशू काय बोलत, जाऊ द्या. चला आता आम्ही हाय ऑन the way, पोचूया आणि वाट बघता ते मंडळी आपली पुढं. चला मंडळी, आलो गावातून उतरल्या आणि इथं भागेशने येऊन जरा गडबड केली. तुला सांगताय नाही इतकं. तांबा जरा तांबा. आम्ही आ?
तिकडे फोटो काढत बसले आमचा कसं.
अरे मग बाई मंडळी गेली ना, नशीब बाबा बिबाई थांबून ठेवलेला होता. मग आम्ही तुमच्या पहिला होतो, पण आमची जरा गाडी खाली होती, आमची गाडी जरा खाली होती, आम्ही त्या डिझेल टाकली गाडीमध्ये. मग तुमच्यासारखं आम्ही शेठ माणूस नाही. हा, आम्ही काय फुल नाही एकदम गाडी फुल ठेवतो आमची. हा. चला इथं बाबा वगैरे. ओय काय रे, नुसतं मध्ये मध्ये येतो. काल व्हिडिओ काढता येईल, नुसता नाचता नाचता येत होता. बाबा असं आलेले आहेत आणि बरीच सर्व आपली मंडळी आतमध्ये गेलेले आहेत आणि आपण आतमध्ये जाऊया. करवली कोण कोण आहे ना मला तर माहितच नाही. कृषिका सोबत आली आणि बाकीची करवली आतमध्ये आहेत, तर त्या सुद्धा आपण रेडी होऊया. बघूया कोण कोण आहे. हे बघा आलेले आमचे करवली. तुम्हाला सांगितलं मी की कोण कोण असणार आहेत. थांबा, तुम्हाला जरा लाईट मारतो यांना, जरा गोरा दिसू दे. अजून तयारी यांची जरा कमी वाटतात. थांबा आता बघा कशी आमची ग्रीशू बघा कशी चमकल बघा आता, खटकर चमकल बघा. या ग्रीशू, ए, मोरणी बागा मावल लाजते लाजते. ते ग्रीशू आहे. हे बघा, हे तयार आहे ना, यांचे मुलं लेट झाले अक्का. कोणी लेट केला रे तुमच्यापैकी? खरं सांग. हा आवरा लेट आलो यांना तयार आहे यांची संपत नाही. असू दे असू दे, खावा वेपर खावा. आता तुम्ही परत तयारी चेंज करणार आहे तिकडे जाऊन. वा, खर्च करना बोला तर तुम लोग को बोलो रे. वा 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 वा, सही आहे. आणि एक इकडे एक एक माणूस लपतोय इथं बघ. आता तुम्हाला नोव्हेंबर मध्ये बी खर्च आहे परत नाही का? असू दे असू दे. चला, आम्हाला असं वाटलं का आम्हीच लेट आहो, पण इथं नवरी वाईट लेट झालेली आहे. चला आता आले फायनली नवरी बाई तयार होऊन आणि तयार होल्याच्या नंतर आपली घेतलेलं आहे.
नवराबाईच्या ओटीला जाते हो, साप
जसं तुम्हाला माहिती आहे की हळद घेऊन आल्याच्या नंतर जे आपल्या मुलाकडची हळद असते ते आपल्या नवरी बाईला लावतात आणि त्याच्यानंतरच मग हळदीचा कार्यक्रम तो पूर्णपणे चालू केलेला जातो. या साईडला आणि जेवढे पण काय हार असतात किंवा अंगठी वगैरे असते, जेव्हा कपाळी पैजण वगैरे असते, ते सर्व आपण घेऊन आता घेऊन येतो. आणि साडी वगैरे जे पण काय असतं लुक वगैरे, कारण की पद्धत आहे आपल्या आगरी कोळी समाजामध्ये, ते सर्व आपण ते पद्धतीनुसार चालावं लागतं. आता ओटी भरतात, ते ओटी भरल्याच्या नंतर जे बॅगेतले सामान, साडी, सरारा वगैरे जे पण आले ते सर्व आपण देऊया.
उष्टी केली.
चला मंडळी, आलो आम्ही हालत घेऊन. दमली, झोपलेलीस ना तू? हा, कोण झोपलेला?
कोण बघत होत?
अरे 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 अरे, घाबरता तुम्ही, घाबरता. चला हालत घेऊन आलो, जातो थोडासा रील वगैरे एडिट करतो. जरा कुठे चाललंय?
चाललो आता, गाड्या आल्या ना आमच्या, गाडी घेऊन येतो, फ्रेश होऊन येतो जरा.
हा या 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 या. चला चला, आम्ही पण आता थोडासा फ्रेश वगैरे होतो. व्हॅन वगैरे आतून लागलेली आहे आणि बघूया काय काय चालू आहे सेटअप. अरे बापरे, सेटअप चालू आहे. चलो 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 चलो, भागो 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 भागो. चला, हल्दीतून आल्यानंतर इथं का लग्नाच्या आधी ओम घातले काय?
देवांची तर कार्य चालू आहे.
हा बरोबर. या साईडला आमचे भगत आहेत बसलेले. हो भगत बुवा, झाला का का बाकी अजून? नाही झाली नाही. ठीक आहे ठीक आहे, आरामात होऊ द्या. हा काम एकदम आरामात होऊ द्या, बाकीचं काय रात्र पडलेली आपल्याकडे. त्याला हे आमचे कुटुंबाचे भगत इकडं आणि बघा मस्त बनवलेले या साईडला. बाबा याला काय बोलतात?
याला देटकून देव देव शेलवाचा.
आता नवीन आणले सिस्टीम डेटकूनची.
हा, ही नवीन सिस्टीम आणली आहे.
हो, डेटकून आता नवीन.
देव शेलवाचा आहे. आणि देटकून तिकडे आतमध्ये राहिला.
बरोबर बरोबर. हे डेटकून आणि मस्त बघा इथं कृष्णाच्या फ्रेम मध्ये बनवले, खूप सुंदर वाटते, मस्त वाटते.
हे नवरा मेल तुला राजा सारखा तुला वागविल गो, हे राणी सारखे तुला वागविल गो, राणी सारखे. हे सासूस मेल तुला आई सारखी तुला वागविल गो, हे लेकी सारखी तुला वागविल गो, लेकी सारखी गो. हे तो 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 इवान गो उडतई आकाशान गो, तो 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 इवान गो उडतई आकाशान, उडतई इवान गो आकाशान, आय माझे वनान उडतई इवान गो आकाशान, आय माझे वनान गो.
नकुल दादा करतय दबाना बिंदास लाखात बक्षीस लावा. अरे जाईल तिथल्या आट्यावा शरद दादाची हवा, जाईल तिथल्या आट्यावा नकुल दादाची हवा. हे गुरुनाथ दादा करतय दबाना बिंदास लाखात बक्षीस लावा. अखिलेश दादा करतय दबाना बिंदास लाखात बक्षीस लावा. हे आणि संगीता ये बहिणी गो प्रगती ये बहिणी. ए तुझी प्रगती कवर गेली गो, ए तुझी प्राची पुंजेला जायला येलो गो, पुंजेला जायला येलो. अय तुझा रोशन कवर गेला ग, रोशन दादा कवर गेला. अय तुझा रोशन कवर गेला गो, आहे तुझा उत्सव कवर गेला. ए तुझ्या पुंजेला जायला येलो गो, पुंजेला जायला येलो. ए तुझ्या पुंजेला जायला येलो गो, पुंजेला जायला येलो. रायगड ठाण्यात फेमस हाय, त्यांच्या जोडीला तोडच नाही. रायगड ठाण्यात फेमस हाय. हे नीरज दादा नांदिवलेवाला नावलाय गाजला. हे अखिलेश दादा नांदिवलेवाला नावलाय गाजला. हे नावलय गाजला नवाई माझ्या सोन्यानं सजला. हे नावलय गाजला नवाई माझ्या सोन्यानं सजला. हे आला लकी तीन नंबर वाला आता रोशन दादाला. लकी तीन नंबर वाला आता रोशन दादाला. आता तीन नंबर वाला आता अखिलेश दादाला.
असं रायफल वाला, असं नकुल दादाला, रायफल वेळेत वाला, असं नकुल दादा. नकुल दादाचं नाव नाही रे, असं कुठलंच नाव नाही रे, ते नकुल दादाचं नाव नाही रे. रायगड ठाणे जिल्ह्यामध्ये ज्याच्या नावाचा दरारा हाय रे, रायगड ठाणे जिल्ह्यामध्ये ज्याच्या नावाचा दरारा हाय रे, असं कुठलंच गाव नाही रे. एक बारी हे नाही पगडी आई कला दिला गे मला मोठे घरा. एक बगडी नाही दमडी आई कला दिला गाईला मोठे घरा. तू ही मेरा जुनून यारा, तू ही अरमान है, तू ही मेरे सांसों में है, तू मेरी जान है, मेरा तन, मेरा मन. देखते ही तुझे मेरा दिल धड़कने लगा, ये बढ़ने ले आरज़ू, आंखों में सपना लगा.